अठ्ठावीस वर्षांनी दहावी उत्तीर्ण होण्याचे स्वप्न पूर्ण करणारा अवलिया सुरेश सावंत. प्रत्येकाच्या आयुष्यात शिक्षणाला फार महत्त्व आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की प्रत्येक व्यक्ती हा आजन्म विद्यार्थी असून त्याने ज्ञानार्जन केले पाहिजे. अठ्ठावीस वर्षापूर्वी दहावीची परीक्षा नापास झाल्यावर आपले वर्गमित्र सुरेश कुंडलिक सावंत म्हणजे एस के हे आपला प्रपंच सांभाळत ग्रामपंचायत माळेगाव बुद्रुक येथे नोकरी करू लागले. ते करत असताना त्यांनी दुग्ध व्यवसायातही भरारी घेतली. तीन वर्षापूर्वी ग्रामपंचायतीचे रूपांतर माळेगाव नगर पंचायतमध्ये झाल्यावर सावंत सुपरवायझर म्हणून काम पाहू लागले. याच काळात त्यांचे सहकारी मित्र गतवर्षी दहावीची परीक्षा देऊन पास झाले. त्यांनी केलेल्या कामामुळे त्यांचे शासकीय नोकरीत समावेश झाले. हीच संधी एस केला मिळणार आहे. मात्र शासकीय नोकरीत सामावून घेण्यासाठी त्यांना दहावी परीक्षा पास होणे गरजेचे असल्याने त्यांनी तब्बल अठ्ठावीस वर्षांनी राहिलेल्या एका विषयाची दहावीची परीक्षा मार्च दोन हजार चोवीस ला दिली व जाहीर झालेल्या निकालात त्यांना यश मिळाले व ते दहावी परीक्षा पास झाले. खरं तर अठ्ठावीस वर्षाचा काळ मोठा आहे, पण जिद्द, चिकाटी आणि कठोर मेहनत केली तर यश मिळते व आपली अपुरी स्वप्न पूर्ण करता येतात, हे एस के यांनी दाखवून दिले.